Hello friends, स्वागत आहे तुमचं Rani gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, फळ उत्पादनात भारताचे कितवे स्थान आहे? ऑप्शन ए पहिले, बी दुसरे, सी तिसरे, डी चौथे. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पहिले. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या देशातील लोक आयफोन खरेदी करू शकत नाही? Option A America, B France, C Bharat, D Fiji. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी फिजी. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या प्राण्याचे दूध सर्वात स्वस्त आहे? ऑप्शन ए म्हैस, बी गाय, सी शेळी, डी हत्ती. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गाय. प्रश्न चौथा आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक शाकाहारी लोक राहतात? Option A Assam, B Maharashtra, C Rajasthan, D Gujarat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान. प्रश्न पाचवा आहे, गुलाबी रंगाची केळी कोणत्या देशात आढळते? Option A America, B France, C Bharat, D Korea. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कोरिया. प्रश्न सहावा आहे, कोणत्या देशात बर्फापासून वीज निर्मिती केली जाते? ऑप्शन ए चीन, B America, C Bharat, D Japan. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. प्रश्न सातवा आहे, सर्वाधिक कॉफीचे उत्पादन भारतात कुठे होते? Option A Tamil Nadu, B Gujarat, C Karnataka, D Maharashtra.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कर्नाटक. प्रश्न आठवा आहे, भाज्यांचा राजा कोणाला म्हणतात? ऑप्शन ए कांदा, बी वांगी, सी बटाटा, डी भोपळा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वांगी. प्रश्न नववा आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक कमी पाऊस पडतो? Option A Tamil Nadu, B Gujarat, C Rajasthan, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान. प्रश्न दहावा आहे, चहामध्ये तूप मिसळून पिल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए थंडी ताप, बी कावीळ, सी मायग्रेन, डी कॅन्सर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए थंडी ताप. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे किती प्रश्नांची बरोबर उत्तर आली हे देखील व्हिडिओमध्ये सांगा. एक लाईक व्हिडिओला करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.